नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. भारतातील कोणत्या राज्याला तांदळाचा कटोरा म्हणतात? आणि पर्याय आहेत A Andhra Pradesh, B Rajasthan, C Chhattisgarh, D Assam. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याला तांदळाचा कटोरा म्हणतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी बनले होते? आणि पर्याय आहेत A Allahabad, B Kolkata, C Mumbai, D Ahmedabad. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए अलाहाबाद. अलाहाबाद हे शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी बनले होते. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी शाळा कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि पर्याय आहेत A Lucknow, B Indore, C Nanded, D Ahmedabad. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए लखनौ. जगातील सर्वात मोठी शाळा लखनौ या जिल्ह्यात आहे. आपला पुढील प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या अगोदर भारताच्या नोटेवर कशाचे चित्र होते? आणि पर्याय आहेत ए वाघ, बी अशोक स्तंभ, सी ट्रॅक्टर, डी अशोक चक्र. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी अशोक स्तंभ. महात्मा गांधी यांच्या अगोदर भारताच्या नोटेवर अशोक स्तंभाचे चित्र होते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहराला निळे शहर म्हणून ओळखतात? आणि पर्याय आहेत A Ajmer, B Nashik, C Jodhpur, D Amravati. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी जोधपूर. जोधपूर या शहराला निळे शहर म्हणून ओळखतात. आपला पुढील प्रश्न आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी भारतासोबत कोणत्या देशाचे राष्ट्रगीत लिहिले होते? आणि पर्याय आहेत A Pakistan, B Bangladesh, C Nepal, D Bhutan.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी बांगलादेश. रवींद्रनाथ टागोर यांनी भारतासोबत बांगलादेश या देशाचे राष्ट्रगीत लिहिले होते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये किती प्रकारची माती आढळते? आणि पर्याय आहेत ए 2, बी 4, सी 7, डी 9. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 7. भारतामध्ये 7 प्रकारची माती आढळते. आपला पुढील प्रश्न आहे, लोटा हा लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतो? आणि पर्याय आहेत A Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Haryana, D Gujarat. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए मध्य प्रदेश. लोटा हा लोकनृत्य मध्य प्रदेश या राज्यात आढळतो. आपला पुढील प्रश्न आहे, इराणी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आणि पर्याय आहेत A badminton, B golf, C cricket, D football. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे C cricket. Irani trophy cricket या खेळाशी संबंधित आहे. आपला पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय वयोश्री योजना कोणासाठी सुरू करण्यात आलेली आहे? आणि पर्याय आहेत ए वृद्ध आणि अपंगांसाठी, बी मुलांसाठी, सी महिलांसाठी, डी सैनिकांसाठी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए वृद्ध आणि अपंगांसाठी. राष्ट्रीय वयोश्री योजना वृद्ध आणि अपंग यांसाठी सुरू करण्यात आली आहे. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात? आणि पर्याय आहे ए संत्री, बी तूप, सी बटाटे, डी भुईमूग. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी भुईमूग. भुईमूगमध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात. आपला पुढील प्रश्न आहे, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मधुमेह, बी हृदयविकार, सी रोगप्रतिकारशक्ती, डी वरीलपैकी सर्व.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. पेरूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, जे तुमची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात. पेरूची पाने वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून आणि चांगले कोलेस्ट्रॉल सुधारून हृदयाच्या आरोग्यासाठी योगदान देतात. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य राखता येते. ज्यांना मधुमेह आहे किंवा त्याचा धोका आहे त्यांच्यासाठी पेरूची पाने चांगली आहेत. हे ग्लुकोजची पातळी देखील स्थिर करेल आणि जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ रोखेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.